अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जे उद्या आहे गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमेच्या दिवशी शिवलिंगाची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये पठण करणार आहे आजचा व्हिडिओ तुम्ही स शेवटपर्यंत नक्की ऐका श्री स्वामी समर्थ सकाळी लवकर उठून स्नान गुरुपौर्णिमेच्या दिवशी करावे स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत सकाळी उठून पाण्यामध्ये हळदी मिसळून आपल्या मुख्य दरवाजावर शिंपडावे आपल्या घरामध्ये सदैव सुखसमृद्धी आणि शांती राहते शिवलिंगावर अभिषेक करणे अत्यंत शुभ मानले आहे यामुळे मानसिक शांती मिळते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्याने शिवलिंगावर हळूहळू जल आणि दूध अर्पण करावे अभिषेक करताना ओम नम शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा शिवलिंगावर जलाभिषेक करताना आपले तोंड दक्षिण दिशेला असावे असे मानले जाते पूर्व दिशेला तोंड करून अभिषेक करू नये कारण पूर्व दिशा हे भगवान शंकराचे मुख्य द्वार मानले जाते भगवान शिवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात तीन पानाचे बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे बेलपत्रासोबत धतुरा पांढऱ्या रंगाची फुले गुलाबाची फुले किंवा कमळाची फुले अर्पण करू शकता शिवलिंगावर चंदनाचा लेप लावणे खूप शुभ मानले जाते लाल चंदन किंवा पिवळे चंदन शिवलिंगावर लेप म्हणून लावावे यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मन शांत राहते अक्षत म्हणजे अखंड तांदूळ शिवलिंगावर पिवळ्या रंगाचे अर्पण करावेत तांदूळ तुटलेले नसावेत याची काळजी घ्यावी भगवान शंकराला काही पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करावे मध तूप दही असे पदार्थ अर्पण करू शकता काही ठिकाणी बेसनाचे लाडू आंबा किंवा केळे यासारख्या पिवळ्या रंगाच्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जातो कारण गुरुपौर्णिमा गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि पिवळा रंग गुरुग्रहाला प्रिय असतो जर तुमच्याकडे रुद्राक्ष असेल तर ते शिवलिंगाला अर्पण करू शकता नागिनीच्या दोन पानावर मध लावून त्यात अकरा लवंगा आणि एक मिरी घालून शिवलिंगाला विडा अर्पण करू शकता शिवलिंगावर उपाय करण्यापूर्वी आपल्या गुरूंचे स्मरण करून त्यांना वंदन करावे त्यानंतर आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी भगवान शिवाची प्रार्थना करावी रोग आणि समस्या दूर होतात महादेवाच्या कृपेने सर्व रोगाचे सर्व प्रकारचे रोग आणि शारीरिक कष्ट दूर होतात मनोकामना पूर्ण होतात भगवान शिव भक्तांच्या मनोकामना लवकर पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे शिवपूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता येते मानसिक शांती आणि समाधान प्राप्त होते भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेली बेलपत्र धतुरा शमीपत्र आणि पांढरी फुले अर्पण करावीत बेलपत्र हे फाटलेले नसावे याची काळजी घ्यावी गुलाल किंवा पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करणे शुभ मानले जाते कारण पौर्णिमेला पांढऱ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे शिवलिंगाची पूजा करताना ओम नम शिवाय किंवा ओम महाशिवाय सोमाय नम या मंत्राचा कमीत कमी, कमी एकशे आठ वेळा जप करावा रुद्राक्षाच्या माळेने जप करणे अधिक फलदायी मानले जाते जप करताना माळ गोमुखीमध्ये असावी ज्या बाण्याने शिवलिंगाला अभिषेक केला आहे ते पाणी कुटुंबातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यावे हे पाणी रोगनाशक मानले जाते या दिवशी गरजूंना किंवा ब्राह्मणांना दानधर्म करणे खूप पुण्यकारक मानले जाते चांदीची वस्तू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते यामुळे चंद्राचा दोष कमी होतो जर तुमच्या जीवनात शुभाशाची कमतरता असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुयंत्राची स्थापना करावी यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळते ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा तुम्हाला फायदा होईल शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुचा आशीर्वाद घेणे खूप महत्वाचे आहे म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घ्या गुरुग्रहाने पीडित असलेल्या व्यक्तीने हळद साखर मीठ मध उंबर पिवळ्या फुलांनी युक्त पाण्याने स्नान करावे हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा एखाद्या गुरुवारी सुरू करून दररोज करावा ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु अशुभ स्थानामध्ये असेल त्या व्यक्तीने या दोषाच्या शांतीसाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी योग्य ब्राह्मणाला हळद पिवळे कपडे तूप हरभऱ्याची डाळ पिवळे फळ फूल सोने बृहस्पती यंत्र इत्यादी वस्तूसोबतच पुष्कराज रत्नदान करावे जीवनात चांगला गुरु नसेल आणि कुंडलीत बलवान बृहस्पती नसेल तर व्यक्तीची प्रगती शक्य नाही अशा स्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी विष्णू सहस्त्रनामाचे पठन करावे पिवळ्या फुलांचा वापर करा गूळ हरभरा डाळ किंवा बेसन लाडू अर्पण करा विष्णूंच्या कृपेने तुमची इच्छा पूर्ण होईल दर गुरुवारी विधीपूर्वक पूजा करावी यामुळे तुमच्या जीवनात गुरुचा सकारात्मक प्रभाव वाढेल तुमची प्रगती होईल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा धन्यवाद